झंडू बाम लावून रडणारा बामदास उर्फ बायकोच्या नावाने डान्सबार चालवणाऱ्या बारदास कदमचा सुषमा अंधारेंनी चांगलाच पाणउतारा केला.
मला झोप येत नाही, झोप येत नाही मला. मला हा दिवस कधी येईल असं वाटलं होतं. फार त्रास होतोय.
जर उद्धव ठाकरे चांगले नाही हे तुम्हाला माहिती होतं तर मग गेली बारा वर्ष तुम्ही काय गोट्या खेळत होता का? अरे बामदास, असं कितीही बाम डोक्याला चोळून चोळून डोळ्यात पाणी आणलं तरी एकनाथ शिंदे जवळ करणार नाही. कारण शिंदेंनी तुम्हाला फक्त रडण्यासाठी आणि ठाकरेंवर भुंकण्यासाठी ठेवलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी बामदास कदमची कशी लायकी काढली होती बघा.
रामदास कदमांना मला एवढंच सांगायचं आहे, रामदास भाई, तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती? तुम्ही निष्ठा शिकवायची. दोन वेळा शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याची धमकी देऊन तुम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये पदं मिळवली आणि आता तुम्ही जर आम्हाला निष्ठा सांगायला लागले.
अरे माझा पगार मातोश्री देते, भाजप देत नाही, भाजप देत नाही.
बामदास म्हणजे रामदास कदम, तर रामदास कदम फार बोलले हो, तर रामदास कदमांवर तुम्ही का बरं व्यक्त होत नाही? तर मला खरंच रामदास कदमांसारख्या माणसांवर व्यक्त व्हावंसं वाटत नाही, त्याची कारणं आहेत. मला खरं तर रामदास कदमांच्या कालच्या बोलण्याचा राग येण्यापेक्षा मला त्या माणसाची कीव करावीशी वाटली, खूप अशी दया वाटली. म्हणजे इतकी केविलवाणी अवस्था बघून फार फार वाईट वाटलं. तीन वर्षांपासून ही सगळी माणसं आपल्या गद्दारीचं समर्थन देण्यासाठी वेगवेगळी कारणं सांगत आहेत. कधी ते गुवाहाटीला आम्ही का गेलो तर हिंदुत्वासाठी गेलो, मग आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून गेलो, आम्हाला उद्धव ठाकरे वेळ देत नव्हते म्हणून गेलो, राष्ट्रवादीसोबत तुम्ही गेलात आवडलं नाही म्हणून गेलो, मग कधी वहिनींचा हस्तक्षेप होता म्हणून गेलो, असे काय वाटेल ती कारणं ही माणसं सांगत राहतात. आणि तरीही त्यांचं काही म्हणजे समाधान होत नाही किंवा त्यांना असं वाटतं की अरे इतकी कारणं सांगितली तरी लोकांना आपली कारणं पटत नाहीयेत, मग काय करायचं. मग ती कालच्या त्या इव्हेंटमध्ये सगळी भाडोत्री गर्दी त्यांनी जमा केली आणि त्या भाडोत्री गर्दीला ते परत एकदा पटवून द्यायला लागले की नेमकं काय घडलं होतं आणि आमचं म्हणणं किती जेन्युइन होतं ते लोकांना वाटत नाहीये, हा भाग वेगळा, पण ते पटवून द्यायचा प्रयत्न करायला लागले. आणि त्या पटवून देण्याच्या नादात मग बामदास कदमने काल अजून काही मुक्ताफळं उधळली. पहिल्यांदा बामदास कदम असं का बोलतात याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही हे सगळं ऐकताना सुद्धा त्या बिचाऱ्याबद्दल राग व्यक्त करू नये, अजिबात चिडू नये, त्याच्या मानसिक अवस्थेचा आपण विचार केला पाहिजे. रामदास कदमांची जी सध्याची मानसिकता आहे, त्यांचं जो सध्याचं जे मानसिक आजार आहे तो फार भयंकर आहे. आत्ता ज्या पद्धतीने कोकणामध्ये उदय सामंतांनी अख्खा कोकण कॅप्चर करायचं ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये नारायण राणेंच्या पोरांनाही कुठलाही स्कोप त्यांनी ठेवलेला नाहीये. आणि हे फार गांभीर्यानं आपण नोंदवलं पाहिजे की उद्याला जर उदय सामंतांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर भाजपने दिली तर शून्य मिनिटात उदय सामंत अख्खा पक्ष शिंदेंच्या नाटकाचा दुसरा अंक सुरू करत ते भाजपमध्ये मर्ज होऊ शकतात. जर अख्खं कोकण सामंतांनी गिळंकृत केलेलं आहे, रामदास कदमांचं राजकीय अस्तित्व काय शिल्लक राहतं? मग गरज पडते की रामदास कदमांना स्वतःची अशी काही वक्तव्य केली पाहिजेत की ज्या वक्तव्यांमुळे ते माध्यम केंद्रीय होतील, माध्यमांच्या प्रकाश झोतामध्ये ते येऊ शकतील. की आणि मग तू जास्त चांगला भुंकू शकतो का मी चांगला भुंकू शकतो, तू जास्त चांगला भाट आहेस का मी चांगला भाट आहे, हे सांगण्याची जणू त्यांची एक स्पर्धा लागलेली असते. आणि त्या स्पर्धेचा भाग म्हणून काल ते स्टेटमेंट करतात आणि ते म्हणतात की तुम्हाला माहिती आहे का बाळासाहेब ठाकरे जेव्हा त्यांचं निधन झालं तेव्हा काय झालं. कदम <laughs> केविलवाणे आहात हो तुम्ही, मला फार तुमच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. अहो कदम, तुम्हीच तुमच्या बोलण्याने किती प्रश्न निर्माण केले बघा बरं. कदम, खरं तर तुमचं बोलणं खूप बालिश आहे, एक दंतकथा आहे. पण आपण एक मिनिटासाठी असं गृहीत धरूया की तुमची दंतकथा खरी आहे. मग मला सांगा कदम, गेली बारा वर्ष तुम्ही काय गोट्या खेळत होतात का? गेली बारा वर्ष तुम्ही काय करत होतात कदम? तुम्ही निष्ठावंत ना, तुम्ही खरे ना, मग तुम्ही खरे होता तर तुम्ही का बोलला नाही? Don't say हा मला भीती वाटली वगैरे, कारण तुम्हाला जर भीती वाटते असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर मग तुम्ही अत्यंत भित्री भागूबाई आहात. जो सच्चा शिवसैनिक असतो ना तो सत्यासाठी मरण्या मारण्याच्या पलीकडे ती त्याची लढाई असते. आणि तुम्ही जर ते करू शकत नसाल तर याचा अर्थ तुम्ही भित्रे आहात, कपटी आहात, कूटनीती करणारे आहात. अहो जर आता चला बाबा, तुम तुमच्या तुम्ही हिंमत नाहीये, अजिबात हिंमत नाहीये शिंदे तुमच्या कदम तुमच्यामध्ये हिंमत नाहीये, तुम्ही घाबरट होतात, तुम्ही घाबरलात. पण किमान कदम तुम्ही एवढं तर करू शकला असतात की नाही की जर तुम्हाला एवढं सगळं माहिती असेल तर मी उद्धव ठाकरेंनी दिलेलं कुठलंही पद स्वीकारणार नाही असं म्हणू शकला असतात की नाही? का बरं तसं केलं नाही तुम्ही? का बरं उद्धव ठाकरेंनी दिलेली मंत्रीपदं, आमदारकीची तिकीटं, स्वतःच्या पोराची खासदारकी हे सगळं तुम्ही मान्य केलं? विशेष वंदनीय बाळासाहेब गेल्यानंतर तुमचा लेक तोच हो ते काय आईच्या नावावर डान्स बार उघडणारा, त्याने जेव्हा तुमच्या म्हणजे त्याला तिकीट उमेदवारी दिली, अहो तुम्हीच तर होतात ना अत्यंत ओतप्रोत भावनेने कृतज्ञ होऊन उद्धव साहेबांमुळे मला ही संधी मिळाली, माझ्या योगेशला संधी मिळाली, हे म्हणणारे तुम्हीच ना.
काय कदम, तेव्हा कुठे गेलं होतं हे सगळा मेंदू, हा हे जे शातीर दिमाग आहे तुमचा तो कुठे गेला होता कदम? लोक काही कानाने भाकरी खातात, लोकांना कळत नाही कदम तुम्ही काय करताय आणि काय नाही ते. म्हणून मी म्हटलं की तुम्ही मानसिकदृष्ट्या आजारी आहात, तुमची अवस्था अत्यंत केविलवाणी आहे. पण कदम, तुमची एनर्जी अशा पद्धतीने चुकीच्या दंतकथा फिरवण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुमची एनर्जी उदय सामंतांना कसा धोबीपछाड देता येईल त्यासाठी खर्च करा. कारण तुम्ही असा कितीही दंतकथा सांगितल्यात आणि अशा कितीही बाम डोक्याला चोळून चोळून डोळ्यात पाणी आणून आणून अशा उसने अश्रू तुम्ही कितीही मगरीचे अश्रू ढाळण्याचा प्रयत्न केलात ना, तरीही तुम्हाला शिंदे जवळ करणार नाही. कारण शिंदेंना माहिती आहे की आता तुम्ही फक्त रडण्याच्याच काबिल शिल्लक आहात. रडणे आणि अशा पद्धतीने विधवा विलाप करणे याच्या पलीकडे तुमच्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाहीये. तुमच्या हातातनं सगळं काही उदय सामंतांनी हिसकावून घेतलेलं आहे. तेव्हा शक्य झालं तर उदय सामंतांना कसं तुम्हाला चेकमेट करता येईल, अर्थात हिंमत असेल तर. होय कदम, हिंमत असेल तर उदय सामंतांना कसं चेकमेट करता येईल यासाठी राव तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. बघा जमतंय का तुम्हाला? मला असं वाटतं तुम्हाला जमत नाही. तुम्हालाच काय, शिंदेंच्या कुठल्याही आत्ताच्या आमदार खासदाराला सामंतला आवरणं जमणार नाही आणि उदय सामंतांना आवरता येत नाही म्हणून वड्याचं तेल वांग्यावर करणे हे नाही तुम्हाला शोभाच देतं. जाऊ दे, तुम्हाला शोभाच देतं. कदम, गेट वेल सून. चांगल्या डॉक्टरकडे इलाज करून घ्या, तुम्हाला उपचारांची प्रचंड गरज आहे.